भुसावळ येथील लक्ष्मी नारायण नगरात गजानन महाराज प्रगट दिन उत्साहात संपन्न. भुसावळ येथील लक्ष्मी नारायण नगरमधील श्री गजानन महाराज मंदिरात संत गजानन महाराज प्रगट दिन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला आहे. याप्रसंगी दिंडी सोहळा व पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. महिलांनी कलश डोक्यावर घेऊन सहभाग घेतला होता. गजानन महाराज मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिसरातील भाविकांनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
स्थापना 2002मध्ये प्रगट दिवसाच्या दिवशी झालेली आहे. त्यानंतर यांचा जीर्णोद्धार 2022मध्ये झाला. 22मध्ये दुसऱ्यांदा जीर्णोद्धार झालेला आहे. या ठिकाणी लक्ष्मीनारायण नगरमध्ये या मंदिरामध्ये रोज सकाळी पूजन, संध्याकाळी आरती पूजन होते. प्रसाद गुरुवारच्या दिवशी वाटला जातो. गुरुवारच्या दिवशी या ठिकाणी पिठलं, पोळी या गोष्टीची या ठिकाणी पूर्तता असते. या ठिकाणी श्रद्धा भावनाने येणाऱ्या लोकांचे गजानन महाराज कामना सफल करतात आणि दर गुरुवारी संध्याकाळच्या वेळेस बावन्नी या ठिकाणी म्हणण्याचा प्रघात सुरू 2 वर्षापासून झालेला आहे. भक्तांनी साथ दिली, आतापर्यंत मंदिर या ठिकाणी या इथपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे.
जय गजानन.
जय गजानन. मी मंगला संजय ढगे. मी 2014 पासून इथे राहते लक्ष्मी नारायण नगरमध्ये. तेव्हापासून मी मंदिरात येते. दर गुरुवारी प्रसाद वगैरे व्यवस्थित आरती वगैरे गुरुजी करतात आणि छान प्रकारे असं सेवा होतात महाराजांची. आणि
आमची बावन्नी असते दर गुरुवारी. दर गुरुवारी आमची बावन्नी पण असते आणि त्याच्यानंतर प्रसाद वाटप असतो आणि व्यवस्थित सगळं शिस्तीत पार पडते. लाईनशीर प्रसाद घेतला जातो.
आणि दरवर्षीप्रमाणे आपली पालखी सोहळा निघाला जाते. इथून महाप्रसाद होतो आणि पर्यंत चालतात. बरेचसे लोक इथे सेवा देतात, बरेचसे लोक इथे महाप्रसादाला हातभार लावतात, मदत करतात. सर्वांच्या ह्याच्याने हे मंदिराचं काम खूप छान चालतं. दरवर्षीप्रमाणे खूप छान महाप्रसादाचं.